मेष राशीने इतरांशी कसं वागावं? भाग एक. निसर्ग कुंडलीच्या प्रथम स्थानात येणारी रास म्हणजे मेष रास होय. आक्रमक, साहसी, धडाडीने कार्य करणाऱ्या लोकांची रास म्हणून मेष राशीची विशेष ओळख आहे. मग अशा जातकांचा जोडीदार कसा असावा? कोणत्या राशीच्या लोकांशी तुमचं छान जमू शकतं? कोणत्या राशीच्या लोकांसोबत तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे काम करू शकता? कोणत्या राशीच्या लोकांसोबत तुम्ही थोडं सांभाळून राहिलं पाहिजे? कुणाशी कसं वागलं पाहिजे? हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आजपासून आपण सल्ला ज्योतिषाचा या नवीन मालिकेला सुरुवात करीत आहोत. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता व ती सर्वांच्या कशा प्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला मागील भागात सविस्तरपणे सांगितलेलंच आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार कसा करावा, जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि काम देखील चांगल्या पद्धतीने होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर वाद होणार नाहीत, हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये आजच्या भागात आपण मेष राशीविषयी चर्चा करणार आहोत. म्हणजे मेष राशीच्या जातकांनी इतर सर्व राशींच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि कुणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल, अशा सर्व गोष्टींवर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं होतं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची असेल ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. मेष राशीविषयी सर्वांना माहितीच असेल. ज्योतिष अभ्यासकांना तर माहिती असायलाच पाहिजे, कारण राशीची वैशिष्ट्य, स्वभाव, गुणदोष या गोष्टी अगदी प्राथमिक अभ्यासामध्ये येतात. त्यानुसार मेष रास ही अत्यंत आक्रमक, कणखर, धडाकेबाज रास म्हणून ओळखली जाते. आधी सरळ कार्य करणं आणि नंतर विचार करणं ही तुमची मूळ प्रवृत्ती असते. त्यानुसार तुम्ही सदैव आघाडीवर असतात. आपण जर कुंडलीचा विचार केला तर राशीचक्रात सर्वात प्रथम येणारी सर्वात पुढे राहणारी रास म्हणजे मेष रास होय. तुमच्या राशीचा स्वामी म्हणजे मंगळ ग्रह होय, जो ग्रहांचा सेनापती म्हणून ओळखला जातो. सेनापती हा सदैव आघाडीवर असतो आणि त्याला सतत जिंकायचं असतं, त्यामुळे त्याने सतत सक्रिय असावं हे देखील गृहीतच असतं. त्याच पद्धतीने तुम्ही कार्यरत असता. त्यानुसार तुम्हाला धडाडीने कार्य करणाऱ्या व्यक्ती आवडतात, त्यांच्यासोबत तुमची मैत्री छान जमते. जोडीदार निवडताना देखील आपण या गोष्टीचा नक्कीच विचार करत असतो की मेष राशीला उत्तम जोडीदार कोणते. क्रमाने जेव्हा आपण सर्व राशीच्या संदर्भात सांगणार आहोत तेव्हा आपण निश्चितच हे देखील सांगू की तुमच्या राशीसाठी योग्य जोडीदार कुठला. परंतु जोडीदाराच्या व्यतिरिक्त देखील इतर सर्व राशींच्या लोकांसोबत देखील आपला कधी ना कधी कुठे ना कुठे संबंध येतच असतो. तो देखील तेवढाच महत्त्वाचा असतो. मग तुमचे शेजारी असतील, बसमधला सहप्रवासी असेल, तुमचा वरिष्ठ असेल किंवा सोबत काम करणारा सहकारी असेल, तुमची आई असेल, बहीण असेल. रास बदलली की व्यक्ती बदलतो, त्याचा स्वभाव बदलतो, त्याचं व्यक्तिमत्व बदलतं. त्यामुळे खूप वेळा आपल्या लक्षातच येत नाही की फरक का पडत आहे, समोरील व्यक्ती अशी का वागत आहे. ते जर आपण समजून घेतलं तर आपलं आयुष्य सुखद होऊ शकतं. ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करताना या शास्त्राचा सर्वात जास्त काही महत्त्वपूर्ण लाभ असेल तर माणसं समजायला लागतात. समोरील माणूस जसा असेल तसं त्याला आपण स्वीकार करायला लागतो. जेव्हा आपण समोरील माणसाचा स्वीकार करतो तेव्हा आपलं आयुष्य सुखद होतं. ही सर्व एक मोठी विशेष अशी गंमत आहे. शास्त्राचा अभ्यास करताना ही जाणीव आपल्याला वारंवार होते. आजच्या भागात आपण मेष राशीचा अभ्यास करीत आहोत. तर मेष जातकांच्या आयुष्यात समजा मेष राशीचीच व्यक्ती आली तर खूप वेळा काय होतं की विचारपूर्वक निर्णय घेतला जात नाही. कारण विचार न करता सरळ निर्णय घेणं हा मेष राशीचा मुख्य गुणधर्म आहे. त्यामुळे धडाक्यात निर्णय घेतले जातात, ज्यामुळे नंतर अंमलबजावणी देखील होऊन जाते आणि त्यानंतर चर्चेला सुरुवात होते. म्हणजे काय, तर निर्णय घेऊन कार्य केल्यानंतर विचार केला जातो. कधी कधी असंही होतं की दोघं अत्यंत रागीट असतात, त्यामुळे सर्वात आधी कोण माघारी घ्यावी हा प्रश्न उभा राहतो. सेनापती कधीही माघार घेत नाही, त्यामुळे वाद विकोपाला जायची वेळ येऊ शकते. थोडक्यात दोघेही मेष राशीचे असले तर ते एकीकडे एकमेकांना समजून घेतात, एकमेकांची धडाडी समजून घेतात. मात्र जेव्हा एकाने शांत राहण्याची गरज असते त्यावेळी तिथे प्रश्न निर्माण होतात. म्हणून असं म्हटलं जातं की शक्यतोवर मेष राशीसोबत मेष नको.
मात्र अशी वेळ आलीच की आता विवाह आवश्यक आहे तर इतर सर्व ग्रहस्थितीचा विचार करून पुढे जायला हरकत नसते. मात्र अशा वेळी दोघांना अगोदर समजून सांगावं लागतं की पुढे तुम्हाला नातं कसं निभवायचं आहे, वेळोवेळी एकाने माघार घेणं का आवश्यक आहे हे त्या दोघांना आपल्याला समजून सांगावं लागतं. यानंतर मेष जातकांच्या आयुष्यात जर वृषभ राशीची व्यक्ती असेल तर जोडीदार म्हणून विचार केला असता आपण शक्यतोवर मेष आणि वृषभ यांचं गुणमिलन करत नाही. त्याच्यामागे फार मोठं शास्त्रीय कारण आहे. तुमचा राशी स्वामी मंगळ आणि वृषभ राशीचा स्वामी शुक्र यांच्यात समत्वाचं नातं आहे. त्यातल्या त्यात शुक्राची दुसरी रास म्हणजे तूळ रास ही तुम्हाला चालू शकते. जेव्हा आपण तूळ राशीचा अभ्यास करू तेव्हा त्याचं कारण देखील मी तुम्हाला सांगेल. परंतु वृषभ रास ही तुम्हाला फार मानवत नाही. अत्यंत हुसमौज, नटणं मुरडणं अशा सर्व गोष्टींची आवड असणारी वृषभ रास आणि हातात आला तो शर्ट घालून कामासाठी पटकन पुढे पळणारी मेष रास हा एक मोठा विरोधाभास तुमच्यात असतो. त्यामुळे मेष राशीसाठी जोडीदार म्हणून आपण वृषभ राशीचा विचार करत नाही. मात्र समजा वृषभ राशीची व्यक्ती जर तुमच्या आयुष्यात आलीच तर काय करावं? तर काही गोष्टी प्रामुख्याने समजून घ्याव्या लागतील. म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही सांगतात की समजा भेंडीची भाजी कर, मात्र समोरील व्यक्ती जर वृषभ राशीची असेल तर ती म्हणेल आज मस्त भेंडीची भाजी करूया का, छान फ्राय केलेली, असं ती काहीतरी बोलेल जे तुम्हाला अजिबात मानवणार नाही. मात्र तिचं हे बोलणं नैसर्गिक असतं, ती तिच्या जागेवर बरोबर असते. ही बाब जर तुम्ही मान्य करून घेतली तर इतर बाबतीत तुमचे विवाद होणार नाहीत, ज्यामुळे त्या व्यक्तीला तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकाल. मेष राशीसाठी वृषभ रास ही जोडीदार म्हणून फार मानवत नाही. त्यानंतर मिथुन राशीचा विचार केला असता म्हणजे मेष जातकांच्या आयुष्यात जर मिथुन राशीची व्यक्ती आली तर तुम्हाला बडबड सहन करण्याची सवय करून घ्यावी लागेल. कारण मेष रास ही मुळात खूप कमी बोलते. बोलण्यापेक्षा प्रत्यक्ष कृती करण्यावर, आपल्या कार्यावर तुमचं लक्ष असतं. या उलट मिथुन रास ही बडबड करणारी रास म्हणून ओळखली जाते. निसर्ग कुंडलीच्या तृतीय स्थानात ती येते. बुध ग्रह मिथुन राशीचा स्वामी आहे. बोलणं हे त्या राशीचं मुख्य कार्य आहे. अनेक वेळा असं घडतं की मिथुन राशीची व्यक्ती जर काही बोलत असेल तर तिच्या आजूबाजूला खूप लोक गोळा होतात. तसंच जेव्हा ती व्यक्ती तिथून निघून जाते तेव्हा कुणाच्या काहीच लक्षात राहिलेलं नसतं, कारण ती जे बोलेल ते ऐकावंसं वाटतं, परंतु ते तेवढंच महत्त्वाचं असतं असं नाही.
त्यामुळे मिथुन राशीचं तुमचं फार जमत नाही. परंतु तुम्ही ऐकून घेण्याची क्षमता जर वाढवली तर मिथुन रास ही तुमच्या प्रगतीला साह्यभूत ठरते, कारण तुमच्या तृतीय स्थानात ती येते, तुमच्या पराक्रमाला ती दिशा देऊ शकते किंवा तिच्या बोलण्यातून तुम्हाला प्रगतीची दिशा सहज सापडू शकते. मग आता हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे की तिच्या कोणत्या बोलण्यावर तुम्ही लक्ष द्यावं, कोणत्या बोलण्याकडे दुर्लक्ष करावं. मात्र मिथुन व्यक्तीच्या बोलण्यातून तुमच्यासाठी प्रगतीचे द्वार उघडे होऊ शकतात. ऐकून घेण्याची जर तुमची तयारी असेल तर जोडीदार म्हणून देखील हरकत नाही. इतर ठिकाणी देखील नाती जपताना तुम्ही मिथुन जातक आहे म्हणजे तो बोलणार हे गृहीत धरा आणि त्यांच्याशी नातं समृद्ध करा. यानंतर कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता समजा कर्क आणि मेष या दोघांच्या विवाहाचा विषय आला तर हरकत नाही, ठीक आहे, चालेल, कारण तुमची धडाडी कर्क राशीची व्यक्ती समजून घेईल. आईच्या ममतेने ती तुम्हाला सांभाळेल. मात्र तिची संवेदनशीलता तुम्हाला फारशी मानवणार नाही. प्रत्येक गोष्ट ती भावनेने बोलेल आणि तुम्ही प्रत्येक गोष्ट बुद्धीने बोलाल. मेष रास ही डोकं दर्शवते तर कर्क रास ही हृदय दर्शवते. मात्र डोकं आणि हृदय हे अनेक वेळा एकाच दिशेने जाऊ शकतात. त्यामुळे तिला समजून घेण्याची जर तुमची मानसिकता असेल तर कर्क रास ही तुम्हाला जोडीदार म्हणून चालू शकते. तसंच इतर ठिकाणी सुद्धा, म्हणजे कर्क राशीची व्यक्ती जर तुमची आई असू शकते, सोबत काम करणारी सहकारी असू शकते, तुमचा बॉस देखील असू शकते. त्यामुळे समोरील व्यक्ती जर खूपच संवेदनशीलतेने बोलत असेल तर समजून घ्या की ही व्यक्ती कर्क राशीची आहे, त्यानुसार ही व्यक्ती त्या पद्धतीने बोलणार आहे हे गृहीत धरून त्याकडे दुर्लक्ष करा व इतर बाबतीत स्वतः जुळवून घ्या, जेणेकरून त्याचा तुम्हाला त्रास होणार नाही आणि तुमची प्रगती होत राहील. यानंतर सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता मेष रास आणि सिंह रास यांची खूप छान जोडी जमते, कारण मेष राशीचा स्वामी मंगळ हा सेनापती म्हणून ओळखला जातो आणि सिंह राशीचा स्वामी रवी हा राजा म्हणून ओळखला जातो. राजा आणि सेनापती यांच्यात एक वाक्यता असते. राजा आदेश देतो आणि त्याचं पालन सेनापती करतो. सेनापती कार्य करतो म्हणून राजा सुरक्षित राहतो. असं हे अत्यंत सुंदर नात्याचं बंधन आहे. या दोन्ही राशी अग्नितत्वाच्या आहेत, त्यामुळे मेष आणि सिंह राशीची जोडी खरोखर अत्यंत उत्तम असते. बाह्य जगात वावरताना, जगातील प्रश्न सोडवताना तुम्हा दोघांना एकमेकांची भाषा न बोलता कळते, कारण राजा जर प्रदीर्घ सूचना देत बसला आणि त्यानंतर जर सेनापती कार्य करीत असला तर ते योग्य ठरत नाही.
किंबहुना युद्धामध्ये तेवढा वेळ अजिबात नसतो. राजाला काय बोलायचं आहे हे सेनापतीला लगेच समजतं, तसंच सेनापती काय करतो हे देखील राजाला न सांगता समजतं. दोन्ही अग्नितत्वाच्या राशी असल्यामुळे तुमचं नातं अधिक घट्ट राहतं. यानंतर कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता म्हणजे मेष जातकासोबत कन्या राशीची व्यक्ती असेल तर इथे काय होतं की निसर्ग कुंडलीचं षडाष्टक येतं. कारण मेष राशीपासून कन्या रास ही षष्ठ स्थानात येते, त्यातही याला मृत्यू षडाष्टक असं म्हटलं जातं. आता मृत्यू षडाष्टक का, तर त्याला देखील शास्त्रीय कारण आहे. बुध ग्रहाची मूळ त्रिकोण रास म्हणजे कन्या रास होय आणि मंगळ ग्रहाची मूळ त्रिकोण रास म्हणजे तुमची मेष रास होय. मंगळ आणि बुध यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे, कारण मंगळ म्हणजे कृती आणि बुध म्हणजे गप्पा होय. मंगळ म्हणजे धडाडी आणि बुध म्हणजे बुद्धी होय. अशा सर्व कारणांमुळे तुम्हा दोघांमध्ये प्रचंड विरोधाभास दिसून येतो. कन्या राशीला स्वच्छता अत्यंत प्रिय असते, सोबतच नम्रता देखील प्रिय असते. तर तुम्हाला इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा धडाडी आणि खाणं प्रिय असतं, त्यामुळे साहजिकच जुळवून घेणं कठीण असतं. मात्र तुमचं तसं नातं आलंच किंवा कन्या जातकांशी तुमचा संबंध आलाच तर दोन्हीकडून काही गोष्टी सांभाळता येतात. अशा स्थितीत कन्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यावं की कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला चुकूनही सल्ला देऊ नये. सल्ला दिला की तुमचा राग अनावर होतो. त्यामुळे अशा परिस्थितीत मेष जातकांनी काय करावं तर समोरील व्यक्तीचा सल्ला शांतपणे ऐकून घ्यावा, परंतु जे करायचं त्याचा निर्णय स्वतःच घ्यावा. त्यामुळे तुमचं आयुष्य सुखद राहतं. म्हणजे तुमच्या आयुष्यात कोणी कन्या राशीचे जातक आलेच, मग ते शेजारी असतील किंवा इतर कोणत्याही नात्यात असतील, तर समोरील व्यक्ती आपल्या मूळ स्वभावानुसार वागणार आहे. त्याला किती गांभीर्याने घ्यावं, काय ऐकावं, कुठे दुर्लक्ष करावं, हे जर तुम्ही शिकलात तर तुमचं आयुष्य उत्तम होतं. समजा तुमचा बॉस कन्या राशीचा आहे, तर ऑफिसमध्ये गेल्या गेल्या टेबल आणि बसण्याची जागा स्वच्छ करून व्यवस्थित मांडणी करणं, सर्व काही टापटीप ठेवणं, हे दोन तीन मिनिटाचं कार्य तुम्ही दररोज केलं, तुमचा बॉस तुमच्यावर खुश राहील. त्यातून तुमच्यासाठी प्रगतीच्या वाटा उघडतील. मेष राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागावं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण इथे थांबणार आहोत. पुढील भागात आपण उर्वरित राशीविषयीची माहिती समजून घेण्यासाठी पुन्हा नक्की भेटूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.